नागोठणे शहर व ग्रामीण विभागात सुरू असलेल्या विजेचा खेळखंडोबा, वीज ग्राहकांच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवणे या मुख्य प्रश्नांसह महामार्गाची दुरवस्था, तसंच नागोठणेमधील मुख्य रस्त्यालगत सार्वजनिक बांधकाम खात्याच्या जागेवर झालेलं अतिक्रमण, अनधिकृत टपऱ्या, शेतकऱ्यांना विश्वासात न घेता पळस कोलेटी विभागात जेएसडब्ल्यू कंपनीच्या उच्च वीज दाबाचे मनोरे उभारण्याचं सुरू असलेलं काम, तसंच नागोठणे विभागाला लागलेला इको सेन्सिटिव्ह झोन, नागोठण्यातील रखडलेली शुद्ध पाणी पुरवठा योजना, रोहा तहसीलमधील सेतू कार्यालयात नागरिकांची होणारी गैरसोय व विविध दाखल्यांसाठी विद्यार्थी व नागरिकांची होणारी खरडपट्टी आणि तामसोलीमधील स्मशानभूमीची दुरवस्था, तसंच नागोठणे रोहा मार्गावरील भिसे खिंडीतील वृक्ष व दरडींचा वाढता धोका, मुख्य रस्त्यालगतच्या गटाराची झालेली दुर्दशा आणि नागोठणे कन्या शाळेचे इमारतीचं नूतनीकरणाचं कामातील गोंधळ, तसंच रायगड जिल्हा परिषद शाळेंमधील विद्यार्थ्यांची घटणारी संख्या, त्यामुळे मराठी शाळा बंद पडण्याचा धोका यांच्यासह अनेक विषयांवरती आमदार रविशेठ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेली शासकीय आढावा बैठक चांगलीच गाजली आहे. या सभेमध्ये नागरिकांनी उपस्थित केलेल्या सूचना व तक्रारींना संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी तातडीने मार्गी लावण्याची तंबी आमदार रविशेठ पाटील यांनी दिली आहे. तर या सभेमध्ये रविशेठ पाटील यांनी नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रातील विविध कामांसाठी मंजूर झालेला सात कोटी रुपयांचा निधी तसेच नागोठणे रोहा रस्त्यांसाठी सिमेंट काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव सादर करणार असल्याची माहिती या ठिकाणी दिली आहे.